नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आई गावदेवी मातेचा नडगाव येथे पालखी सोहळा संपन्न. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी तसेच भक्तांवर आलेलं संकट दूर करणारी आई गावदेवी माता नडगाव पालखी सोहळा निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन ग्रामस्थ मंडळ नडगाव यांच्या वतीनं गावदेवी मंदिरात करण्यात आलं होतं. सकाळी आई गावदेवी मातेचा अभिषेक सोहळा पार पडला. त्यानंतर होम हवन करण्यात आलं आणि संध्याकाळी पालखी सोहळ्यास सुरुवात गावदेवी मातेचं मंदिर पासून करण्यात आली. संपूर्ण पालखी सोहळा नडगाव गावातून काढण्यात आला. प्रत्येक घराजवळ पालखीची पूजा आरती करत होते. पालखीमध्ये मोठ्या संख्येनं सर्व ग्रामस्थ सहभागी झाले होते. ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत पालखी संपूर्ण भागामध्ये फिरवण्यात आली. पालखी सोहळा संपल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच डबरबारी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रामस्थ मंडळ नडगाव यांनी मोलाचं सहकार्य केलं. आनंदमय वातावरणात पालखी सोहळा पार पडला. गावदेवी मातेचे पुजारी दंदुराव लोणे यांनी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी गावदेवी मातेचा उत्सव पालखीचा आहे. सर्व भाविक भक्तियांना माझी नम्रतेची शुभेच्छा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.